नमस्कार मंडळी. मंडळी या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये चार चार दिग्गज ग्रहांचं राशी परिवर्तन झालेलं आहे. पहिल्यांदा राशी परिवर्तन झालं ते शनी ग्रहाचं. शनी महाराज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीमधून मीन राशीमध्ये आले आहेत, अगदी अडीच वर्षासाठी. त्यानंतर राशी परिवर्तन झाले गुरुग्रहाचं. गुरुग्रह वृषभ राशीमधून चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वर्षभरासाठी म्हणजे जून दोन हजार सव्वीस पर्यंत गोचर भ्रमण करणार आहेत मिथुन राशीमधून. तर अठरा मे दोन हजार पंचवीस पासून राहू व केतू हे दोन्ही दिग्गज ग्रह राशी परिवर्तन करून अनुक्रमे राहू आला आहे कुंभ राशीमध्ये तर केतू सिंह राशीमध्ये. आणि आता हे राहू केतूचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे पुढील दीड वर्षासाठी. शनी ग्रह नंतर सर्वात मंद गतीने चालणारे हे दोन ग्रह, याचे काय आहेत शुभाशुभ परिणाम राशीचक्रातल्या बारा राशींना, याचीच माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. अर्थात हा विषय आपण दोन भागामध्ये समजून घेणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या सहा राशी म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींबद्दल. आणि दुसऱ्या भागामध्ये तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशीचक्रातल्या पुढच्या सहा राशींबद्दल. त्यामुळे हे दोन्ही व्हिडिओ आपल्याला अवश्य पाहू शकता. परंतु त्याआधी राहू केतू याबद्दलची थोडी ज्योतिषशास्त्रीय माहिती सुद्धा समजून घेणं तितकीच महत्त्वाची आहे, ती आता आपण समजून घेऊया. राहू केतू अर्थातच हे प्रत्यक्ष ग्रह नसून छायाग्रह आहेत, आभासी ग्रह आहेत व यांचे गोचर भ्रमण हे नेहमी वक्री पद्धतीने होत असतं. म्हणजेच ज्या राशीमध्ये असतात त्या राशीच्या मागच्या राशीमध्ये, मागच्या घरामध्ये ते पुढे न जाता नेहमी मागे येत असतात. राहू केतू यांना कोणत्याही राशीचं आधिपत्य दिलेलं नाही, परंतु राहूला शनीप्रमाणे व केतूला मंगळ ग्रहाप्रमाणे अभ्यासलं जातं. म्हणजेच राहूचं आता जे सुरू झालेलं गोचर भ्रमण दीड वर्षासाठी कुंभ राशीमधून आहे, हे शनीच्या राशीमधून कुंभ राशीतून होत असल्यामुळे काही प्रमाणात शुभ परिणामकारक राहणार आहे. तर केतूचं गोचर भ्रमण सिंह राशीमधून म्हणजेच अग्नी राशीमधून सुरू राहणार आहे, हे सुद्धा बऱ्यापैकी शुभ फलदायी राहील. राहू केतू हे ग्रह आधुनिक तंत्रज्ञान, विज्ञान यांचे कारक ग्रह समजले जातात. त्यामुळे जागतिक पातळीवर space science, computer science, A I अशा शास्त्रीय घटनांसाठी महत्त्व वाढवायला हा काळ जो आहे हा प्रचंड मदत करणार आहे. नवनवीन तंत्रज्ञान, संशोधन या काळात समोर येताना दिसेल. नवीन तंत्रज्ञान विकसित होताना दिसेल. जागतिक पातळीवरती राहू हा आभास निर्माण करणारा ग्रह असल्यामुळे एकमेकांवर असलेला विश्वास सुद्धा कमी होताना दिसेल. त्यामुळे एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुद्धा या काळात समाजात, व्यवहारात, जागतिक स्तरावर सुद्धा वाढलेले दिसतील आणि वाढताना दिसतील. त्यामुळे जगामध्ये एक युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल. अगदी सामान्य लोकांच्या सुद्धा हातामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आलेलं दिसेल. असा सर्व परिणाम जागतिक व सांसारिक पातळीवरती होताना दिसेल. जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा होतील. आधुनिकीकरणाच्या या नादामध्ये निसर्ग आणि वातावरणाचा विध्वंस सुद्धा अटळ राहील. केतूचा वेगळा विचार केला तर केतू म्हणजे आधुनिक गोष्टींचं ज्ञान यामध्ये वृद्धी करणं, नवनवीन गोष्टी शिकून घेणं, शिकलेलं व आपल्याकडे असलेलं ज्ञान समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवणं. त्यामुळे राहू आणि केतू हे वेगवेगळे न अभ्यासता जो काही आपल्याला विचार आता करायचा आहे तो दोघांचा एकत्रितच करायचा आहे. आता आपल्या बारा राशींचा विचार करता मात्र ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी ग्रह व मंगळ ग्रह, राहू केतू हे जसे असतील शुभ अशुभ त्याप्रमाणे आपल्याला वैयक्तिक जीवनामध्ये ही फळं मिळताना दिसतील, शुभ किंवा अशुभ. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा संपूर्ण विषय आजचा समजून घ्यायचा आहे. आणि हो मंडळी, आता आपण जी राहू केतू राशी परिवर्तनाची माहिती घेणार आहोत ती आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार असणार आहेत, हे सुद्धा अवश्य लक्षात ठेवायचं आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया राहू केतूच्या परिवर्तनाचे राशीचक्रातल्या पहिल्या सहा राशींसाठी कसे राहतील परिणाम. आणि अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की हे राशी परिवर्तन आपल्याला काय नफा नुकसान होईल यापेक्षा आपण काय करायचं आहे प्रॅक्टिकली जीवनामध्ये याचा विचार अवश्य करायचा आहे, त्यालाच आपण उपाय म्हणू शकतो. आता माहिती करूया सुरुवात पहिल्या राशीपासून. पहिली रास म्हणजे मंगळाची रास मेष. मेष राशीच्या अकराव्या स्थानात लाभस्थानामध्ये राहू तर पाचव्या घरामध्ये उच्च शिक्षणाच्या स्थानामध्ये केतूचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे दीड वर्षासाठी. त्यामुळे आपल्या करत असलेल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या अनुभवात ज्ञानात भर टाकली म्हणजे नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न केला तर या काळामध्ये आपल्या आर्थिक लाभामध्ये निश्चित उत्तम वाढ होताना दिसेल. त्या अनुषंगाने संधी मिळेल. शिक्षणामध्ये उच्च शिक्षण घेण्याची संधी या काळात मिळण्याचे योग जास्त आहेत. अर्थात मेहनत मात्र खूप घ्यावी लागणार, कारण शनीची साडेसाती सुद्धा सुरू आहे. तसेच आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा अनुभवाचा उपयोग दुसऱ्यांसाठी समाजासाठी केला तर त्याचा सुद्धा अधिक लाभ नवीन आर्थिक स्रोत निर्माण करण्यासाठी होईल. थोडक्यात आपल्या राशीच्या मंडळींना आपल्याकडे जे काही आहे, उदाहरणार्थ ज्ञान, शिक्षण, पद, प्रतिष्ठा, हुद्दा याचा सदुपयोग लोकांसाठी समाजासाठी करायचा आहे. असं केल्यास आपल्याला हे राहूचं गोचर व केतूचं गोचर भ्रमण शुभ व लाभ वाढवणारं राहील.
दुसरी राशी आहे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणारी वृषभ राशी. या राशीच्या दहाव्या स्थानात राहू तर चौथ्या स्थानात केतू राहणार आहे. दहावं स्थान म्हणजे कर्मस्थान, त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळीने आपल्या करिअरच्या संबंधामध्ये आता अधिक कार्यक्षम होणं आवश्यक राहील. आपल्या करिअरला चांगला आकार देण्यासाठी आपल्याला या काळात अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे, किंबहुना घ्यावी, त्याचं प्लॅनिंग करावं तर पुढील काळ आपल्यासाठी सुख समृद्धी वाढवणारा राहील. या काळात घेतलेल्या मेहनतीचं फळ जे काही आपण कार्य करत आहात त्यामध्ये अधिकाधिक कुशलता वाढवण्याचा, कष्ट व मेहनत घेण्याचा विचार व प्रयत्न या काळात आपल्याला वाढवायचा आहे. आता आपली सुखासीनता, आळस, आराम यांना बऱ्यापैकी विराम द्यायचा आहे, तर करिअरच्या नवीन संधी मिळतील व करिअर स्थिर करायला, सेट करायला चांगली मदत होईल. थोडक्यात काय तर आपल्या जीवनातला जो कम्फर्ट झोन आहे त्याच्यामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. जीवनाला यशस्वी करण्यासाठी आपलं गोल जे आहे, टार्गेट जे आहे ते सेट करायचं आहे आणि त्यासाठी योग्य ती मेहनत या दीड वर्षामध्ये आपल्याला घ्यायची असं राहू केतू सांगतोय. माझ्या करिअरला स्थिरता कशी मिळेल, यश कसं मिळेल यावर विशेष लक्ष आपल्या राशीच्या मंडळींना या दीड वर्षाच्या कालखंडात द्यायचं आहे, कारण राहू हा कर्मस्थानामध्ये, केंद्रस्थानात आलेला आहे. तिसरी मिथुन राशी बुधग्रहाची. या राशीच्या नवव्या घरामध्ये राहू म्हणजे व पराक्रमात म्हणजे तृतीय स्थानामध्ये केतू राहणार आहे. नववं घर म्हणजे भाग्यस्थान, त्यामुळे व्यवहारातील छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष न देता आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींचा लाभ पदरात कसा पाडून घेता येईल याकडे आपल्या राशीच्या मंडळींनी जास्त लक्ष द्यायचंय. We are talking about मिथुन राशी. काही नवीन गोष्टी करण्यासाठी स्वतःला प्रशिक्षित करणं या काळात आपल्याला महत्त्वपूर्ण राहील. तसेच भूतकाळात आपल्याकडून जी काही चुकी झालेली आहे, चुकीच्या घटना घडलेल्या आहेत त्याचं प्रायश्चित्त सुद्धा या काळात घेतलं तर भाग्याची साथ मिळायला हे राहू केतू विशेष जास्त मदत करते. धार्मिक कार्य, धार्मिक साधना, उपासना यामध्ये वाढ करण्यासाठी हा कालखंड शुभ राहील. त्यामुळे स्वतःला पुन्हा एकदा नव्याने उभं करण्यासाठी घेतलेले कष्ट वाया जाणार नाहीत. परंतु साधना, उपासना यासाठी आपल्या मनाला व विचारांना शुद्ध करण्याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे जाणीवपूर्वक. चौथी राशी येते कर्क. चंद्रग्रहाच्या अंमलाखाली येणारी कर्क राशी. या राशीच्या राहू अष्टम स्थानात व केतू द्वितीय स्थानामध्ये राहील. याचा लाभ जी मंडळी बांधकाम, पेट्रोकेमिकल, पेट्रोलियम, लोखंड, तेल अशा क्षेत्रात कार्यरत आहेत व ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ स्थितीमध्ये आहे त्यांच्यासाठी आर्थिक सुबत्तेचा काळ राहणार आहे हा दीड वर्षाचा. सासूरवाडीच्या मंडळीकडून सुद्धा आर्थिक लाभ पदरात पडायला मदत होईल. धार्मिकतेकडे कल वाढेल, त्यामुळे साधना उपासना उत्तम होतील. परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी किंवा राहू केतू अशुभ स्थितीमध्ये आहे मंगळ बिघडलेला आहे, त्यांचा कल मात्र नकारात्मक गोष्टींकडे जास्त राहील. काळी विद्या, तंत्रविद्या याकडे आकर्षण वाढेल, अर्थात त्यामुळे भविष्यामधला त्रास मात्र वाढेल. तेव्हा अवश्य अशा गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवणं आपल्याला महत्त्वपूर्ण राहील. यासाठी चांगल्या सकारात्मक गोष्टी शिकण्याकडे, समजून घेण्याकडे लक्ष दिल्यास उत्तम, नाहीतर चुकीच्या गोष्टींना बळी पडण्याचा धोका राहील. तसेच खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये या दीड वर्षात प्रचंड काळजी घ्यावी लागणार आहे. यानंतर येते पाचवी म्हणजे सिंह राशी रविग्रहाच्या अंमलाखाली. आपल्या राशीच्या सातव्या घरात राहू आणि प्रथम स्थानामध्ये केतूचं गोचर भ्रमण राहणार आहे. त्यामुळे आपल्याला या काळात विचार करायचा आहे की आपण आपल्या समाजात लोकांशी जुळवून घेऊन, लोकांची मदत घेऊन स्वतःची व समाजाची कार्यकुशलता, उत्कृष्टता कशी वाढवता येईल त्यावर अधिक लक्ष देणं महत्त्वाचं राहील. यासाठी एखाद्या सामाजिक कार्याची सुरुवात करणं किंवा एखाद्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी होणं हे आपल्या हिताचं राहील. तसेच स्वतःचं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्व विकासावर या काळात काम केल्यास उत्तम प्रतिसाद मिळायला मदत मिळेल. नंतर येते ती सहावी राशी कन्या, बुधग्रहाच्या अंमलाखाली. राशीच्या सहाव्या घरातून राहू व बाराव्या घरातून केतूचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे दीड वर्षासाठी. त्यामुळे आरोग्याच्या बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष ठेवायचं आहे व योग्य डॉक्टरांचा सल्ला घेण्यात बिलकुल हलगर्जीपणा दाखवायचा नाही. काही महत्त्वाच्या आरोग्याच्या तक्रारीबाबत डॉक्टरांचं सेकंड ओपिनियन सुद्धा घेतलेलं उत्तम राहील. आवश्यक त्या पद्धतीने काही कॉम्प्लिकेशन झाले तर सेकंड ओपिनियन घ्यायला विसरू नका. विषारी किडा, मुंगी, जनावर, कुत्रा, मांजर यांच्यापासून काही त्रास होणार नाही याच्याकडे सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. तर या काळामध्ये आपल्या राहून गेलेल्या गोष्टींवर पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या उत्साहाने आणि अभ्यासाने कामाला लागायचं आहे. एखाद्या नवीन कार्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आर्थिक लाभ उत्तम राहण्याचा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. गुप्त शत्रूंचा त्रास सुद्धा बऱ्यापैकी कमी होताना दिसेल. तर आपल्या आध्यात्मिक साधनेमध्ये वाढ होईल. थोडक्यात धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग शोधायला अवश्य सुरुवात करू शकता, कारण तशी संधी या काळात मिळण्याचे जोरकस योग आहे. तर मंडळी, ही होती राहू केतूच्या पुढील दीड वर्षासाठी होणाऱ्या पहिल्या सहा राशींसाठीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुढच्या सहा राशी म्हणजे तूळ ते मीन राशींसाठी पुढचा व्हिडिओचा भाग सुद्धा लवकरच यानंतर प्रकाशित होईल, तो सुद्धा भाग दोन पाहायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three हा नंबर थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात पाठवण्याची व्यवस्था केली जाईल कुठेही असाल तरी. आणि याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आपल्या वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा माहिती घेण्यासाठी आपण आधी व्हॉट्सअप करा, नंतर आपली ऑर्डर बुक करा, संपूर्ण माहिती घेऊ. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं विस्तृत मार्गदर्शन, वास्तूचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अवश्य आपण आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा विदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. मंडळी, त्यासाठी आमचा संपर्क नंबर मगाशी सांगितलेला nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर व एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत हे अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे वास्तूमध्ये वास्तूला अग्नी दाखवणं. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला तर मदत होईल, परंतु काही दोष वास्तूमध्ये असतील तर ते कमी व्हायला सुद्धा निश्चित चांगली मदत मिळते. अनुभव अनेक लोकांनी घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. मंडळी, असा हा राहू केतूचा असलेला प्रभाव, गुरु बदलाचा असलेला प्रभाव, साडेसाती आणि पनवतीचा असलेला काही राशींसाठीचा प्रभाव, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधी प्रकाशित झालेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागामध्ये. राहू केतूचा बदल तूळ ते मीन राशीसाठी कसा राहील हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, आम्ही नेहमी सांगतो किंवा आम्ही नेहमी प्रकाशित करत असतो ते म्हणजे आपल्या प्रत्येक बारा राशींचं मासिक राशीफळ, ज्यामध्ये आम्ही दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगतो. त्यामुळे ते व्हिडिओसुद्धा आपण पाहिले नसतील तर आवर्जून जाऊन आपल्या चॅनलवर त्याला भेट देऊ शकता. प्रत्येक राशीचे स्वतंत्र व्हिडिओ दर महिन्याला प्रकाशित केले जातात, मेष ते मीन राशीचे मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य. तर मंडळी, ही होती राहू केतूच्या बदलाची माहिती. आपल्याला हा कालखंड शुभ राहो, भरभराटीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभय असावा. धन्यवाद.